होतं.
हॅलो.
हॅलो.
हा ताई बोला ना.
झालं का जेवण?
हो झालं.
तेच म्हटलं लय वेळ होते ऑफिसला म्हणून लावला नाही मगाशी.
बाई लय उशीर झाला हो, 6:30 वाजले मला ऑफिसला आज.
आज कसं काय एवढा वेळ?
ते उद्या आक्षेपवाल्याला बोलवलं ना.
असं का?
25 लोकांना कॉल केला आणि आता फ्री झाले बघा मी. आता 25 लोक म्हणल्याच्या नंतर आक्षेपवाले 25 आणि एक नंबरवाले 25 आणि 50 लोकांना कॉन्टॅक्ट झाला.
हम्म. असं का?
हो ना.
म्हणजे ते एक नंबर वाल्यांना ते काही राहिलेले असेल त्यांना बोलायचं.
उद्या उद्या बोलवायला नाही नाही बरेच आहेत ना आणखी.
हम्म हम्म.
पण उद्या तेवढं आटपून टाकायचं, मग शुक्रवारी बघू काय आहे तर त्यांची ऑर्डर. मग साहेब जातील नागपूरला.
हम्म. ऑर्डर 5 तारखेला काढणार आहे का?
हा ना.
ऑर्डर मग 5 तारखेला काढणार आहेत का?
बोलले बरं का मी सरांना.
काय म्हणले?
नाही ना, त्याच्या कमी नाहीच म्हणाले ते की, कारण की ते आणखीन बी तिचा आलता कॉल.
हां. आला होता का त्यांचा?
तर उद्या उद्या येऊन भेटा म्हणा.
बरं बरं.
तरी पण हा सरांना एक वेळ जर भेटले लवकर यावं लागेल, कारण की नंतर इतका गर्दा होणार आहे.
सर किती वाजता येतील ते 10 वाजेपर्यंत?
सर तिथंच राहते.
हो का? पण ऑफिसला किती वाजता येतील?
हा. 9:30 10ला.
बरं, मग 10 वाजता येते बरोबर.
हा लवकर जर आल्या ना तर बोलणं होईल.
कुठं किती
ऑफिसलाच का?
ऑफिसलाच ऑफिसलाच.
नाहीच म्हणले का सर?
नाही ना.
हं. बोल.
तुम्ही या, आपण बोलू त्यांना.
तुम्ही बोलले नाही का मग काही?
बोलले बोलले मी म्हणलं सर त्यांची परिस्थिती हे म्हणे उगं माझं हे आहे म्हणून मी मनावर घेतलं म्हणे.
हा ना, हा ना, ते बरोबर आहे. पण थोडंसं उद्या रिक्वेस्ट करून बघा ना तुम्ही ताई.
नाही तर त्यांना काय म्हणा म्हणा आता एवढं घ्या, नंतर मी करतो म्हणा.
त्यांना वाटेल किंवा मुद्दाम टाळायला लागले असं वाटू नये त्यांना.
हो असं मी एक आहे.
हा ना, हा ना, असं म्हणजे मला काय वाटतं, मी एकदम सरळ सरळ मनानं बोलतो मला.
नाही पण तसं ऐका ना, तसं ते एखाद्या वेळेस मानतील, असे 2-3 जण आहेत ते तसे
हं.
हा असं आहे.
थांबलेले. तसं तुम्ही म्हणा म्हणा माझ्याच्यानं आता एवढं झालं म्हणा, मी नंतर आणखीन करेल म्हणा.
हम्म.
मग नंतर तर तुम्ही आम्ही तर तुमच्याच हातात आहेत ना म्हणा.
हा ना, हा ना, हा ना.
असं त्यांच्याकडून फक्त सवलत घ्या ना.
बरं बरं.
मग काय म्हणते काय नाही, नंतर मग आक्षेप तर आपण वाढवलं ना तुमचं, नंतर त्याच्यात घेतलेलं आहे.
असं आहे का? हम्म. नंतर
म्हणजे ह्या उद्याच्या ह्याच्यात नाही घेतलेलं का?
उद्या नाही नाही, उद्या 25 लोकांना बोलवलेलं आहे.
असं.
असं आहे का? बरं बरं.
आणि नागपूरहून
पण तुम्ही लवकर या, लवकर आले ना तर मग बोलणं होईल बघा सरांशी, नाही तर मग तर गडबडीत असल्यावर तर बोलणंच होत नाही.
बरं बरं. मी एक म्हणजे आता सकाळी भाऊ 9, 9:30 वाजेपर्यंत येईल म्हणा तसं.
हो.
दुसरं बीडला पाठवलेलं आहे मी त्याला काही पैसे आणायला, तर मग आता एकदम नव्हते सगळे.
असं आहे का?
हा, सगळे नव्हते जवळ तर माझ्याकडं.
ते काय होणार आहे ऐका ना, तुम्ही हो बी जर म्हणले ना तर ते काय म्हणणार आहेत, मॅडमकडे जमा करा.
हम्म.
हा ना, हा ना, हा ना.
माझ्याकडे जमा करा असं म्हणणार आहे.
हो ना, हो ना, हो ना.
हां, तर मग तुमच्या जवळ जेवढे हो म्हणून फक्त त्यांचं कमी जास्तचं काय होतं तुम्ही एकदा समक्ष बोला.
हा हा हा.
आणि मग तुम्हाला 2-3 दिवसाची सवलत राहील ना, तेवढं तुम्ही जमा करू शकता.
हो ना, हो ना.
त्यांनी म्हणले बी तुम्ही म्हणेल हो त्यांनी माझ्याकडे केले जमा, तुमच्यासाठी मी खोटं बोलन त्यांना,
बरं.
कारण की ते नाही घेणार, ते डायरेक्ट म्हणणार यांच्याकडे जमा करा म्हणून.
मग कमीच काही मी बोलू का नको उद्या सरांना काही कमी?
बोला बोला ना, बोलूच तर बघा ना, जर झालं तर बरंच आहे.
तुम्ही बोलला नाही का आज?
मी बोलले ना.
नाहीच म्हणू लागले का मग?
नाही ना, ते म्हणे आपण एक करायलो म्हणे, ते फक्त त्या बाईचे चिडले आहेत म्हणून करायले ते.
हा ना, हा ना, हा ना.
बाकी काय नाही.
बरं ठीक आहे, मी एक वेळेस त्यांना म्हणून बघतो बाबा, म्हणजे विनंती करतो त्यांच्या मनानं.
हो, विनंती करून बघा.
म्हणजे मी इतके कमी करा असं म्हणत नाही, मी म्हणतो की बाबा तुमच्याच मनानं काय कमी करता.
त्याच्यात तुम्हाला काय कमी करताय तुमच्या मनानुसार काहीतरी करा,
हा बस असं एवढं म्हणतो.
असं एवढंच बोला फक्त.
हा, आणि मग बाकीचे मी सगळे जमा करतो मॅडम.
हा हा, आणि म्हणा मग कुठं जमा करू फक्त एवढं, ते कुठंच म्हणते मॅडमकडं, मग तुमच्याकडे कमी बी असले तुम्ही 2-3 दिवसामध्ये करू शकता ना मग.
हो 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 ना.
मी तुम्ही द्या अर्धे दिले मी म्हणेन हो सर त्यांचे आलेत माझ्याकडे म्हणून.
अर्धे नाही, आपल्या जवळपास दीड आहेत तयार.
मी तेच म्हणेन, मग त्यांना म्हणता येतं ना का हो माझ्याकडे झाले जमा म्हणून.
बरं बरं, दीड आहेत माझ्याकडे तयार. समजा काय 9 9:30 वाजेपर्यंत येतो माझा भाऊ.
चालेल चालेल, काय हरकत नाही.
हा, काय अडचण.
ठेवू ना भाऊ मग?
हो हो, एक
म्हणजे उद्या ते आक्षेपवाल्याला म्हणजे आपलं गाव घेतलं नाही का मग त्याच्यात?
काय म्हणलात?
उद्याच्या ह्याच्यामध्ये म्हणलं आपलं गाव घेतलं नाही का आक्षेपमध्ये?
नाही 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 घेतलं, मुद्दा म्हणून मागं ठेवलं ना.
आणि नागपूरला सर ते तिकडं राहतात का ते सर?
आक्षेपला तुम्हाला लगेच आता बघा उद्या हे झालं का, उद्या काय गुरुवार आहे ना,
हां.
हा.
हां तर मग शुक्रवारी ते काही ऑर्डर काढते ना, शुक्रवारी संध्याकाळी जाणार आहे ते.
म्हणजे नागपूर का त्यांचं गाव आहे का तिकडं?
नागपूर गाव आहे ना त्यांचं, मग तेच सोमवारी येते.
बरं बरं.
हां
शनिवार रविवार समजा मध्ये राहते ना तिकडं.
हा हो.
बरं बरं. मग सोमवारी बोलवते ना का बाकीच्यांना?
हा, सोमवारी मंगळवारी लगेच काढणार आहेत पटापट ते.
हां, म्हणजे ह्यांच्या आता बाकीच्यांची ऑर्डर 5ला निघणार.
हां.
बरं चालते, उद्या येते मग.
हो हो, या ठीक आहे.
हो, ठेवू का?
ठेवू का?
हो.
हॅलो,
हां, बोला ना ताई.
एक अर्ज लिहायचा आहे कच्चा, म्हणजे आपण आयाच्या अगोदर जसा आक्षेप दिला का तसा आता साहेबाचा कॉल आला होता मला.
हं. हं. हं.
तर विषय त्याच्यामध्ये विषयामध्ये असं लिहायचा का क्रमांक 1 आणि 2
हं.
यांनी जे डॉक्युमेंट्स मूळ कागदपत्रे फॉर्मसोबत जे जोडलेले आहे
हं. हां.
त्याचे मूळ डॉक्युमेंट्स माझ्या प्रत्यक्ष पाहणी करण्यात यावे.
बरं.
म्हणजे
मला प्रत्यक्ष पाहणी करण्यात यावी.
हां, क्रमांक 1चा बी टाकायचा आणि 2चा बी टाकायचा.
नाव नाही टाकायचं नुसतं क्रमांक 1 आणि 2 टाकायचं.
हां हां हां.
हां.
आणि आपल्या आक्षेपची तारीख काय होती हो? सरांच्या लक्षात येईन, माझ्या लक्षात येईन. सर म्हणले त्यांना मला दिनांक नका टाकू फक्त.
आक्षेप की म्हणजे पण घेतलेले
13 पासून मला वाटतं 13 पासून 26 पर्यंत होते ना?
हो, 25 का 24 पर्यंत आहे. 24च्या नंतर.
26 आक्षेपची होती 13 पासून मध्ये सुट्ट्या काही आमच्या.
हो हो.
म्हणजे ते आपली लिस्ट लागल्यानंतरची का?
लिस्ट लागल्याच्या नंतर तर नाही का कोणाला काही त्याच्यावर हे असं.
12 तारखेला लागली होती लिस्ट.
हां, 13 पासून होतं मग ते आक्षेप 13 ते 26.
हां.
13 मार्च पासून.
13 पासून ते हो 24 25.
26 होती काहीतरी. पण ते सर मला म्हणते त्यांना म्हणा दिनांक नका टाकू आणि माझ्याजवळ गपचूप आणून देतात म्हणजे मला साहेबाजवळ द्यायचं आहे.
बरं मी काय म्हणत होते, मग ते
हां. एकात्मिक अगोदर काय झालंय प्रतिमध्ये एकात्मिक बालविकास सेवा योजना ते तर आहे तुम्हाला माहीत.
ते वाचू सगळंच टाकते मी. मग विषय फक्त की 1 व 2 यांची कागदपत्रे मला पाहणी करण्यात यावी.
हां. मूळ डॉक्युमेंट्स
मूळ डॉक्युमेंट्स पाहणी करण्यात यावी.
जे जे फॉर्मला जोडलेले आहेत. आता सरांचा वेळेस दाखवायलाच फोन नाही तर आणखीन त्यांना एक वेळेस मुद्दा विचारते मी.
हां हां.
त्यांना उगाच म्हणते मी का त्या कॉल घेणं मी जाऊन विसरल, त्याच्यामुळे लिहूनच घेते म्हणून.
बर बर.
हां, लावते त्यांना फोन.
डबल लावता का मग मला?
हो हो, तुमच्या जवळच राहू द्या, लगेच लावते त्यांना बोलून झालं.
नाही ते. शिंदे बालिका मुरलीधर, माझ्या गावाचे नाव आहे लिंबी. आणि माझी अशी तक्रार आहे की मी माझे कास्ट सर्टिफिकेटचे मार्क दिलेले नाहीत. 26 तारखेचं कास्ट असल्यामुळे ते म्हटले की तुमच्या कास्ट सर्टिफिकेटची तारीख संपलेली आहे, तरी मी ते मान्य करू शकत नाही. मग हे म्हटल्यानंतर यानंतर आम्ही घरी गेलो तर आम्हाला बुशरा पटेल यांचा फोन आला आणि त्यांनी आम्हाला असे सांगितले की सरांनी 2 लाख रुपयाची मागणी केली आहे, तरी आमची परिस्थिती नसल्यामुळं मी 2 लाख रुपये त्यांना देऊ शकले नाही, म्हणून त्यांनी समोरच्याला ऑर्डर दिली. तरी माझं असं म्हणणं आहे की बुशरा पटेल व CDPO यांच्यावर योग्य ती कार्यवाही करण्यात यावी. आज उपोषणाचा दुसरा दिवस आहे आणि आम्ही इथं उपस्थित व 5 पुरुष आहेत. तर 5 पैकी 3 1 ते 1.5 वर्षाची मुलं आहेत आणि त्यांना जवळपास रात्रभर झोप मच्छरांनी त्रास दिल्यामुळं ते झोपले नाहीत आणि आज काही 1 ते 2 मुलांना ताप आलेला आहे. आमच्या अशा मागण्या आहेत की ताबडतोब तातडीने आमच्यावर आमचे मूळ कागदपत्र आणि त्यांची पण मूळ कागदपत्र तपासून आम्हाला आज ते उद्यापर्यंत योग्य तो निर्णय द्यावा.
माझं नाव नितीन तौर. माझ्या समोरच्या व्यक्तीचे खोटे डॉक्युमेंट्स असतानाही मी सिद्ध करून दाखवलो, डॉक्युमेंटरी सिद्ध करून दाखवले असतानाही त्या समोरच्या व्यक्तीला पात्रता दिली व तिला ऑर्डर देण्यात आली. जी आमची सुनावणी घेतली होती, सुनावणीमध्ये निदर्शनात आले CDPOच्या इथलच्या की हा खोटा डॉक्युमेंट्स आहे, तरी पण त्यांना ऑर्डर दिली. तितकंच नाही तर परत असेच काही गोष्टी आहेत की त्यांना आमच्यासोबत देवाणघेवाणच्या सुद्धा गोष्टी केलेल्या आहेत, पैसेसुद्धा मागणी केलेली आहे, ती आमच्याच्यानं पूर्तता नाही झाली त्यांना, म्हणून आमच्या रागाच्या भरामध्ये समोरच्याकडून शिल्लकचे पैसे घेऊन त्यांना पैसे घेतल्याच्या नंतर त्यांना समोरच्याला ऑर्डर देण्यात आलेली आहे. खोटे डॉक्युमेंट्स असताना सुद्धा त्यांना पात्र करण्यात आलेले आहे. आज आमचा दुसरा दिवस आहे, परंतु आम्हाला खूप वाईट वाटतंय की इतके लहान लहान लेकरं घेऊन ह्या महिला बसलाय, त्या गोष्टीचं खूप वाईट वाटतं. मच्छरांना सारखं लेकरांना सुद्धा फोडलंय आणि आम्हाला सुद्धा फोडलंय. नुसतं रक्त अगोदर या शिडीपून रक्त पिलंय आमचं, आज आता हे मच्छर पेत आहे, एवढाच फरक आहे बस. लेकरांच्या तब्येती बिघडल्यात, महिलांच्या तब्येत बिघडायची वेळ आलेली आहे.